असं मागे करून असं गोल कर त्याला.
मावशी नीट बसवा बर का पोळण.
हा. कशी पोळवी
इकडचा बसविलाय नीट, तर तिकडचा बी बसवा. माझी सून गेली बांगड्या आणाय, मग तिला बी लगेच बसवा.
नीट घे हात. तितकं तोंड नाही वाकडं करायचं असतंय.
ती पोळण ना मला मग एक एकच बसवायलात का?
नीट बसवा बरं,
नीट बसवायले नाही तर काय करायला लागले?
चांगलं बसवा, एकदम गोल गोल गरीत
कसा गोल गरगरीत येईल कुठून?
येत असतंय.
हाता बी फायदे तसे कोंबडीच्या पायावर हातात.
किती छान वाटायला लागले बघ बरं माझ्या हात मेहंदी.
हा, सगळं छान वाटायले.
मग
फोटो अजून हाय की माझ्या पिशी हळद कुंकू लावलेला हाताचे पोट रे आणि इकडे बी निघाली वळी पोटाची.
हा,
दोघीला दोन सासा सुनाला आणले हातात घरात
लागले की करायला जुहाबाईली या.
तिचा बी धर हातात.
तुझ्या अगं की लवकर लवकर.
अहो अहो झालं हो, भजे झाले, भजे करायले पातीचे.
आता काय चालू सध्या? हा,
हा, आमटी झाली, भात झालं, कुरवड्या तळल्या, भावड्याची भाजी झाली. भावड्याला जमत नाही ना.
पातीची भजी चालू का? पातीची भजी.
हा, भावड्याला ते अशी कोथिंबीरीची आमटी जमत नाही ना.
बर बर बर, उरका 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 पटा पटा पटा.
सगळं झालं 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 झालं.
मग दुपार व्हायच्या आधी पटकन आपलं सणासुदीचं.
अहो 10 बी वाजलेला ना तरी सगळा स्वयंपाक उरकून घेतलाय.
ठीक आहे ठीक आहे, चला उरका लवकर लवकर.
तुम्ही लय आता मानावर बसतावलं.
लवकर काय चालू आहे?
आता मी देवाची पूजा करायला लागले.
लवकर उरकायचं, सणासुदीचं पटपट पूजा करून घ्यायची, आवरायचं सुटू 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 सुटू.
जा आता आवरायलाच लागले की देव धुवून घेतले तर आता.
बर बर ठीक आहे. जानू काय चालू आहे तुझं?
मी मेकअप करायले.
तुझ्या एक मेकअपला बाबा आता चांगलं तिसरा पारा होईल तुझ्या मेकअपला, तिसरा पारा.
तिसऱ्या पारा आले, मी इतकं सगळं साफ करून घेतलंय, पुसून घेतलंय, तेव्हा कुठं मेकअप करायले.
होय, बर बर.
हं.
आहो मग पटा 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 साड्या बिड्या घाला दोघी जण मस्त पैकी. आहो हा, लवकर उरकून घ्या, साहेब उरकत आलाय.
आ?
हे जे काय असते की आहो आहो ते आहो ऐकलं की मग टकोर घालताय नुसतं ते आहो आहो ऐकलं की. अगं आई उरकायचं पटकन सणासुदीचं काय इथं करायला लागलं तुम्ही? नवरा बायको खेळ करायला लागला.
अरे काय करायला लागला? पाणी नका का मरणाचं धुणं पाणी सणासुदीचं पुरण शिजवायला लागले दिसेना वय का गोट्या खेळायले मी?
बर बर, आवर पटकन बघा हो का हे.
ही लेकरू आवरायचं व्हायला
बघा हे खेळ.
ते बघ
हा आवर बाबा आवर लवकर लवकर, तुला बी जायचे देवाच्या पाया पडायला.
नका का द्यायचं लेक
अय करू करू नावाचं काय आपलं चालूच असते.
Nana तर इकडं का.
आता त्याच्या मागं असतंय काम सासर वासनीच्या मागं असल्यावर.
सासर वाटणीला तरी.
जानू काय चालू आहे?
अरे बाबा, वाहनाचं सामान भरायला लागले ह्याच्यामध्ये नाहीत का? बाया व्यवसाय घेऊन जात्यात.
काय ते बोळके आहेत काय बोळके?
हा, बाजारातून घेतलेले
बोळके आणि स्वतः साळके तिचेच का ते बोळके आणि स्वतः साळके म्हणताव ती?
ते बघ.
आग मग पाटापाटा उरकायचं, बाया जायला लागल्यात व्यवसायाला, पुन्हा एक बाई सापडत नाही तुम्हाला. हं, हळदी कुंकू लावायला तुम्ही दुपारी निवांत निवांत निघाता आपलं तिसरा पाऱ्याला.
झालं की मग, झालं.
त्याच्यामध्ये काय काय आहे त्याच्यामध्ये?
ए नक्षे, तिळगुळाचं घेऊन ये.
त्याच्यामध्ये काय काय आहे?
ह्याच्यामध्ये आहे बघ बोर, ऊस, ढाळे, गाजर एवढं.
हम्म. मुळा. मुळा नाही हो.
बाई, आईनं पेरूच नाही कापला.
पेरू कापा, पेरू आणा, आणा पेरू धरा त्याला.
राहू दे आता, त्याला चिकचिक होत आहे त्याच्यात बी. इकडे आणते सगळं.
बाबा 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 बाबा, नको लय पळायला लागली हो आज मकर संक्रांतीचं.
मग इथं
उगा तिच्या असा असा भुरच भरून दाटून आलाय उगा नको. इकडे बघ एकदा, सगळ्याला शुभेच्छा दे की एकदा.
सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
हादरिक हादरिक आणि तिच्या आणू शुभेच्छा.
सगळ्याला मकर संक्रांतीच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
पण वाटायला लागले पुरणाच्या पोळ्या खायला. झालं आता सगळं झालं, आमटी झाली, भात झाला, आता कुरड्या पापड्या तळल्या, भजे झाले, मुरकुला तळले,
इकडे घे, मिक्स केलेलं.
संपलं होय ते.
पुरण वाटायले. हा संपलं की आता कवर राहिली, कवर झालं वाटायला लागले, पोळायला.
अरे तिळगुळ असतंय माहित नाही का? तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ते असतं हे.
काय माहित.
हे ह्याच्यात भरायचं असं.
आवर इथं आता Nana माझा स्वयंपाक आहे, तवर लागलं.
बाया चालल्या ना की त्याला असं थोडं थोडं ह्याच्यातलं द्यायचं असं, कळलं?
ते पूर्ण वाटी का?
नाही, असे थोडं थोडं घेऊन द्यायचं.
मग
पूर्ण वाटी म्हणल्यावर मग तर काय 8-9 वाट्या आणायला लागतात. 100.
काय चालू आहे इथं आता?
आता इथं पूजा चालू आहे. आता ते मी भरलेले होते का वाहनाचं सामान, इथं ठेवायचं, अगरबत्ती लावायची, पाया पडायचं आणि तिकडच्या तुळशीला अजून ठेवायचं. ठेवक लावलं. मटके ठेवायला तरी ही कुठं ठेव?
इकडे नका आणू.
काय चालू आहे?
नटापटा चालू आहे, दिसा ना का तुला?
काट्यातूनच नाही बसली बराबर.
आवला मावशीन गावशी हितात करीत बसू नका.
अहो झालं की आमचा तुमच्या सुनाचं उरकायला इथं बघा की.
चला चला म्हणून 100 बाई निघून गेली आपल्या जवळून.
झालं वय मावशी माझं.
त्यांच्या घरी मेकअप करून पुन्हा इथे येऊन मेकअप करायला लागला.
हो.
इथं येऊ येऊन त्या पुढे थांबता का तासभर?
मेकअप केला पण इथं ताट भरले, निवद ठेवला, देवाची पूजा केली.
मी देवाची पूजा केली, मग देवाला देवाला हळद कुंकू लावली.
आता
देवळात दाटण कशाला म्हणते, ह्यालाच म्हणते तर.
मावशीच्या घरी आलात म्हणून मी घर पुसून घेतलं. एवढं काम केलं तरी अजून आवला आवलाच लावलंय.
अहो माय केलं व मग त्याच्यामुळं आवला की.
एकरी येता मी खाता म्हणून करते काम मी.
आवरलंय की आमचं.
हो, त्याच्या मग तुम्हाला कुठं काय म्हणायला लागले का मग?
हा, तुम्ही का केलाय माहितीये का?
आवरा नुसतं ही असं हो का, हे रुमाल हो का, हे इथे एक रुमाल, इथे एक रुमाल. आता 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 बघू इकडं.
अरे बाबा,
त्यानं का केलाय माहितीये का?
लय हाय बाबा तुझा लेक अगोदर.
हा, त्यांना आता स्वयंपाक आता पुरणपोळीचा नाही हे खायचा.
खायला खावसाचा मेले अनाचं काय असतं या.
कसं येते बाबा.
सगळंच कळतंय.
खायला खाऊ द्या ग, खाण्याबद्दल नाही. तुला बी किती वेळ लागायलाय
बघ बाई, इथं आयलेनर, इथं काजळ.
सांडायला की तुला मेकअप इथं सगळा.
हो.
अहो, सगळं सामान आणलं घरामध्ये, सगळं झाकून ठेवलं आता होईल ना.
तुला मेकअप इथं सांडायला तिथं कसं ठेवावं माणसानं जास्त. अगं तुझ्या आवर कवर त्या लेकराला नटवायला लागलीस ग.
हा आवला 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 आवला. काय होते
हा माझा वाघ हिरो आहे, हिरो हिरो आहे माझा वाघ हिरो.
जसं काय त्याची सकरात आहे उगा आज अशी कडूला असा नवा ड्रेसन बिरेसन घातलाय उगा तिच्या आईला नेऊन.
लय त्याचं सवळ सडकत आहे, निशान भडकत आहे या.
बाई उरकी ग लवकर.
बाई अगं आम्ही उशिरा येऊन तुमच्या घरातलं काम करून आमचं
माय तुम्हाला लय काम ना धंदा हरी गोविंदा हाय.
हा.
मग उपकार केला का?
उरकिलं तरी तुमचं उरक नाही.
खायचं असेल की तुम्हाला बी इथं.
अगं बाई, सगळ्या बाया निघून जातात.
आमच्या नानावानी फुरके मारता पुरण पोळायचे म्हणून तुम्ही करता काम.
झालं का नाही ग?
अरे बघ तुझ्या बायकोचं उरक नाही.
बायको उरकाय लागलंय का?
अगं अगं अख्खं गाव गेलं की अजून उखाणे घ्यायचे तुम्हाला, नावं घ्यायचे तुम्हाला.
चांगलं हाय.
माझा वासरू कसं लावले ते काजळ.
पाणीपुरी खाताना येतो मला ठसका, पाणीपुरी खाताना येतो मला ठसका. आणि मावशी आहेत लय फुसका. ए राहू दे का ते काजळ.
तुझी पप्पी घेतली असती.
ए बघा ना, आमचं ज्युनियर संघ काय दिसायला बघा बरं. छान दिसायला का?
पिपडे पिते ना. ए, ए.
चला चला बुवा, चला जायचं आपल्याला.
चल धर, धर.
चला चला निघा बाहेर.
अरे थांब की.
तुझ्या चल.
ए घे चल चल.
अरे लेकराला खाऊ घालू दे. अरे थांब
काय चला छत्री घ्या ना लेकराला.
पलीकडे दार फक्त लावून या.
कोणा तानाची
थांब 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 थांब.
नाही वाटत
हा तिला गोल घ्या आणि गोल गोल बोला.
चला. हो बोलते गोड गोड चला. आगीचा
गोड गोड काय
की माय
उरते जा
डोक्याला टोपी घ्या.
लवकर, सगळ्या बाया निघून जातात तर तुमच्या असल्या गडबडीमध्ये.
पटापटा.
अगं यायच्या घोड्यामध्ये तसंच होतंय, त्याच्यामुळे मला मावशीकडे येऊ वाटत.
बाय बाय टाटा.
ए हिला बी घ्या ना टाकून.
बाय.
चला.
ते बाय बाय करायले.
या त्याच्या डोक्याला एखादी टोपी घेतली असती तर.
हे घ्यावं लागतं काहीतरी.
लय लागलं ऊन त्याला. छत्री कुठे दे छत्री?
हा, लय करते. चला की माय, तुम्हाला तर काय रस्ता बी उरकना झालाय काय?
कशी हाताने गुदाडे द्यायला लागली की गाय माही तर.
हा, नीट चल गा, लांबून चल गा ताटाच्या एकूण एकी.
चलायचं बघा, पटापटा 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 करायचं बघा.
तुला होतंय का चालायला?
तुम्हाला घाई असली तर नाही का?
नाही, आम्हाला नाही काही. तुम्ही हा हा आम्ही दमानं चालू आहे. तुम्हालाच उशीर झालाय.
आता आम्हाला उशीर आता होतोय, आता आम्हाला लेकरा बाळायनं तर काय करावं.
लय उशीर झाला, पाणी सुटलं होतं ना.
ते गेल्या जरा पुरी.
बसून नाही आई हे.
मी तर आज बघितलंय.
अगं तुला माहितीये का?
आता चांगलं.
नाही मावशी, तुम्हाला माहितीये का? मला
तुम्हाला माहिती बाय, चला.
आम्हालाच माहिती. माझी हाईट राहिली, माझी हाईट राहिली.
चला.
इकडं चला, विठ्ठल रुक्माईला आधी.
पटापटा करायचं पडलेलं असतंय, बाया राहत्यात नाही राहत्यात म्हणून.
हो ना.
चला, तुमचं कधी व्हायचंय?
आता काय करावं आता लेकरा बाळाच्या ह्यानं तरी करायचं तसंच आहे.
पोळ्या राहिल्यात अजून.
हो, आता म्हणलं जाऊन घेते, पण काय त्याला करावं आता, करायचं आणि खायचंच आहे.
मला तर दीदी तुला तिळगुळ
तिळगुळ घे आणि आम्हाला बुट.
देव आता कुठं नाही तर की गेले कुठे त्या बायाच्यात मिठ्या घालून बसावं त्या बायाला.
बघा की माय आता. बाया हाय.
ए देवाला रे निवदा. सारखं ते असं फुलं.
कुठं ठेवलं ते काय ते नाही आता गेलं डोळ्यात तिकडे बघत बघत.
तुम्ही दिसलावलं यायला यानं म्हणून थांबला आम्ही.
तरी आमच्या नंदा ही नाही तर आता, नाही तर आमची ननद असल्यावर लय करती या सगळ्या कपाळ भरून पुन्हा सरळ ही करून टाकीत असते या.
उगाच थांबला गे माय.
रामाचं पाठव सीताला न्यासवा जलम जलम अवसान नवरा मारलाय असं म्हणले की बाईसाहेब बाईसाहेब लय लावीत होते म्हणलं.
हो रे
बाईसाहेब गोंडावहिनी.
तोंडावहिनी मळवटच भरायच्या अशा भंडारामध्ये. हो भजीत होत्या लई थाटा करायच्या हो.
पूर्ण चलायला लागले.
चला आता झालं का देवदर्शन सगळं?
मी बाबाला नाही तिकडे राहिले, तिकडे राहिले.
कौसा वौशी कौसा कौशी झाली का?
उठा उठ.
जानो ते आणखी बोलव तिकडं.
कोण?
चप्पल का घातला नाही आता?
पेसायचं पाय पडून. नवऱ्याचे कोणाचे कशाला घ्यायचे? रामाचं पाठ सीताला नेसवा जलम जलम वावसा. बस की खाली सुनी
बसायला की हे
बायाला बरोबर आहे.
लवकर भुका लागत्यात.
पुरी ना मांडलेत की
तिळगुळू घ्या, गोड गोड बोला.
बोला.
इकडे बघ, तिळगुळू घ्या.
Nana तिळगुळ घ्या आणि आम्हाला गोड गोड बोला, पाय पडू द्या.
हा हा पडा.
अरे
आशीर्वाद आहे.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
सारखं
हक, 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 हक.
निघू दे असताना तर निघतच असतंय.
हो काय ही धर.
रमना समना
ए हा संडास व्हायची बंद त्याची.
ते काढून टाकतोय मग जरा त्याला बोर सगळे दिसते.
बरोबर एक उचली ते बघ आता हळूच चुटकून उग.
बघतो काय ना
घ्या लवकर पटा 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 उखाणे आता दोघं जण नवरा बायको.
काय येते तर आम्हाला धरा धरा तिळगुळ घ्या आणि चांगलं मला गोड गोड बोला जा.
गोड गोड बोला.
हा
आणि माझ्यावर शिवाय तिकडे इकडे जावा ना.
बघू पाया पडू द्या. हा
आईला लागलं मी तिथं.
आशीर्वाद फिशीर्वाद द्यासाल बघा.
काय म्हणताल किंताल धरा
हो
आशीर्वाद आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आशीर्वाद आहे.
आशीर्वाद है, हा आशीर्वाद है.
तिलगुल घ्या, दोल दोल बोला.
हा घ्या डबल डबल पाया पड काय नावाच्या. हा
धरा तुम्ही.
फोन वाजायला की
डायरीच काढली.
तिळगुळ घे.
डायरेक्ट काढली फोन वाजायला किती.
फोन माझा लाईन.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
गोड गोड बोला बोला गोड.
कशाला
बोला गोड.
गोड.
चांगलं बोलत जरा.
अहो मावशी, अहो एखादा उखाणा तरी घ्या.
भाकरी
मग इथून तिथून सगळे तसेच आला, एखादं कुणी उखाणा घेतला नाही माय. म्हणलं आता तरी मावशी म्हणत्याला उखाणा घ्या, मग तरी म्हणत्याल.
पोळ्या करायले. भात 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 कुकर मध्ये.
आता सगळ्या बायाला म्हणून जमून गेले मा एका माऊलीनं नाही घेतला.
मावशीला माय आळावरच राहिलं नाही. आळावाला आणि खरबुरा डोळा घ्या की माय उखाणा.
हाव तुम्ही घेत जा की तरण्या बांड आहोत.
घ्या घ्या.
मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे पतंग उडविण्याची आहे प्रथा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडविण्याची आहे प्रथा. 50 वर्ष झालं शिवाजीरावच्या घरी आपलीच सत्ता.
चंद्रावळे, आज मी वर्षाची सक्रात आहे, आज मी उखाणा असा घेणार आहे. देखते राहना. पाणीपुरी खाताना लागतो ठसका, पाणीपुरी खाताना लागतो ठसका, पांढर तोंडीला आवडतोय बिटानी मस्का चचका.
घालू का डोसक्यामध्ये?
अगं, तसं नाही ग, तसं नाही ग, सांगतो त्याला, थांब.
हा काय मकर संक्रांतीची वाटते तिळगुळ, मकर संक्रांतीची वाटते तिळगुळ आणि आरशावरची केल्या विना होईना साप धूळ. लग्न करायचा मला जरा सध्या नव्हता मूड, लग्न करायचा मला जरा सध्या नव्हता मूड. मला वाटलं भेटल नवरा गोरा पका, तर भेटला काळा कर कट्ट वटवा गोळ. मल मल सुरूच.
अगं सपक तोंडे काय ह्याच्या त्याच्या तोंड बघायला लागलीस, घे की एखादा उखाणा. काय आता म्हणावंच लागतं का प्रत्येक वेळेस उखाणा घे म्हणून?
हा बाकी माय घेते, ऐका आता. काळ्या काळ्या मातीत हिरमोती पेरलं, काळ्या काळ्या मातीत हिरमोती पेरलं, संगा शेटचं नाव माझ्या चुड्यात कोरलं.
Bye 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 bye,
बाई काय त्या
मग
काय नाव घेतलं.
संघर्ष.
लय तार पडायलेत लेकर खाण्या वाचून माय जा उगा अशा मौलूचूक पोळ्या कर जरा, उगा उगा अशा वाटाणा खायच्या, नाही तर म्हाताऱ्या ताटल्यावानी करू नको निबर्दक.
होय होय होय.
हे इथं बांधून टाकेन तुला.
म्हाताऱ्या ताटल्यावानी करू नका.
दातारा बी नाही मग पुन्हा उकळी ना खायच्या.
काय तर
आज मी बी खाणार आहे बा पोळ्या मस्त उगा अशी गुळ दूध मस्त उगा तुपान बिपान आगा गा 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 गा.
इथं मग तुला बांधूनच टाकतो आता.
तू पान जा की मग.
कशी नाही जमत.
अगं सुनबाई घे की माय मग आता एखादा उखाणा. काय ह्याचं त्याचं तोंड बघायला लागलीस, चटकं वक्त जर तोंड करू नको, घे उखाणा एखादा घे.
मग जाऊ द्या माय, आता ऐका बा माझा हा बाडा.
बबो
कण कण कुदळी मन मन माती, हातारल्या भीती चितारले काम, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले भारशी, भारशून आणला वडा, वराचा केला रुकवत, रुकवत गेला पटलाच्या आली, पाटण म्हणताय नाव घे पुढे, ना कुठं सुखाचा हळदी कुंकाचा, हळदी कुंकाला भरला ताट, टिम्माच्या मागं समय लागते 360.
वा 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 वा, एक नंबर घेतलं बाबा.
वाजवा टिळ्या.
वाजवायच लाव की. बरं आता ऐक माझा बी उखाणा. आला आला रुकवत रुकवत गेला पाटलाच्या आई, पाटील म्हणतोय नाव घे पुरी, नाव कुठं सुखाचं हळदी कुंकाचं, हळदी कुंकानं भरलं ताट, टिंबांच्या माग समय लागते 360.
ऐकत नाही ह्यानं बांधित ह्यानं बांधित
सासा सुना.
मग आता ऐक की माझा भिसका. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाना केला प्रवेश मकर राशीत. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवानं प्रवेश केला मकर राशीत. आणि मी या चिपट्यावनी नाकाशीला ठेवील की खुशीत खुशीत खुशीत.
खुशी हजार
बघा आता माझा बी आता उखाणा माझ्या बायकोला येत नाही म्हणून लय तिला हे करायला लागला.
घ्या
हो ग, एका तरी एक घ्या लागला उखाणे.
घ्या घ्या घ्या
हा सश्यानं कोल्यानं दिली होकली चकली, सश्यानं कोल्यानं दिली होकली चकली, आणि सासा तोंडाच्या सासा सुनाच्या तोंडात कुत्री बदा वकली गे. सणासुदीच्या सासा सोनाच्या तोंडात कुत्री बदा बदा वकली गे.
टाळ्या.
संक्रांतीला काळ्या कपड्याला फार असतो डिमांड, संक्रांतीला काळ्या कपड्याला फार असतो डिमांड. सासूबाई माझी हट्ट पूर्ण करा, नाही तर सगळ्यासोबत मी घेईन रिमांड.
मावशी आता ऐका सगळेजण माझा एक उखाणा.
बरं बरं
बरं बरं घ्या.
हा लय ठिसके बाज आहे.
बरं घ्या.
हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसत उठून, हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसत उठून. आणि मावशी सगळेजण विचारतात की इतके हँडसम भेटले कुठून, सांगा बरं. हा?
कुठून भेटत असते तर द्या.
नमस्कार सर्वांना, सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ना मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि ना आमचा उखाण्याचा व्हिडिओ आम्ही पूजा करायला गेलेला, तुम्हाला जर जो व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक फॉलो करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका बरं का. धन्यवाद मायबाप.
मकर संक्रांतीची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि ही काय असतंय लाईक फॉल सबस्क्राईब करायचं विसरू नका बरं का. हात जोडून सांगते तुम्हाला सगळ्या महिलाला, सगळ्या मंडळीला धन्यवाद.
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आहे का आमचा उखाण्याचा व्हिडिओ आवडला तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझ्या उखाणे तुम्हाला आवडत असले तर हसा, नसले आवडत तर हसू नका. माझं एवढंच सांगून माझं भाषण बंद करतो बघा.
जागेवर क्लिअर बंद करा.
जागेवर किती बंद करतो बघा.
ओके, धन्यवाद.
माझा काही नातरोंड आहे.